थोडंसं महोदय. आदरणीय डॉक्टर महेंद्र सिंग.
सर, आजचा विशेष सन्मानच्या बाबतीत मी सांगू इच्छितो की मी जेव्हा एम पी एस सी तयारी करायचो किंवा यू पी एस सी तयारी जेव्हा आम्ही करायचो त्यावेळेस तुम्ही अमळनेर तालुक्यातल्या तर अमळनेर तालुक्यातल्या कोणकोणत्या गोष्टींवर प्रश्न विचारले जातात त्याची खरं तर आजच्या सोहळ्यामध्ये मंगळग्रह मंदिराच्या माध्यमातून सरांनी अध्यात्माचं एक वेगळं अधिष्ठान निर्माण केलंय आणि जे दुसरे डिलीट ज्यांना आपण देतोय त्यांनी विज्ञानाचं अधिष्ठान निर्माण केलंय. म्हणजे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांनी जे स्वप्न बघितलं होतं की विज्ञान आणि अध्यात्म एकत्र असलं पाहिजे, ते आज स्टेजवर आणण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, हे मला फार चांगलं वाटतंय. जयदीप सरांच्या बाबतीत जर मला सांगायचं असेल तर आम्ही दोघं मित्र होतो. सन्मान मिळतोय, त्या डिलीट सन्मान मिळाल्यानंतर त्यांचंही आपलं कौतुक करणं, त्यांचा सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, म्हणून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला आपल्याला भरपूर अतिथींना ऐकायचंय, जे यशवंत आहेत त्यांना ऐकायचंय.
सबको गले से लगाने में खुशी लगते, ऐसी राजनीतिक प्रक्रिया नहीं होती.
आम्ही दरवर्षी शाळांना पाच हजार विद्यार्थ्यांना जे शैक्षणिक साहित्य देतो ते देताना आम्ही शाळांमध्ये जात होतो. नाही म्हटल्यानंतर सुद्धा शाळा सत्कार करायच्या, म्हणून आम्ही तेही बंद केलं. प्राथमिक स्वरूपात दहा वीस विद्यार्थ्यांना आम्ही दप्तर देतो आणि त्यानंतर शिक्षकांना या ठिकाणी बोलून, आमच्या मंदिरात बोलून त्यांना ते सगळं सुपूर्द करतो. परंतु जेव्हा माझ्यासमोर आपला प्रस्ताव आला आणि सांगण्यात आलं की आदरणीय चव्हाण साहेब आहेत, तर नकार द्यायचा प्रश्नच नव्हता, पण तितकी माझी हिंमत पण नाही आणि तितकी माझी अवकात पण नाही. हा असा बहुमान मला निश्चितपणे हवा होता आणि एक क्षणाचाही विलंब न लावता मी हो म्हटलं. या ठिकाणी उपस्थितांमध्ये खूप भाग्यवान आहेत, कारण त्यांची मुलं यशवंत आहेत, कीर्तिवंत आहेत, नामवंत आहेत.
असे सगळे पालक, त्यांच्यासोबत असलेले सगळे बंधू, माझ्या लाडक्या बहिणी आणि त्यांच्या लाडक्या मुली, उपस्थित माझे पत्रकार बांधव, माझ्या मंगळग्रह सेवा संस्थेचे माझे सर्व सहकारी, यांच्यासमोर आज हा सन्मान घेताना मला मनापासून आनंद होतोय. दादा, ज्यावेळेला डिग्रीसाठी बोलवण्यात आलं तेव्हा त्यांची एक अट होती की सोबत फक्त एकच व्यक्ती, कारण हरियाणाच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये अत्यंत कॉर्पोरेट पद्धतीने खूप आलिशान असा तो कार्यक्रम होता. साधारणतः पस्तीस ते चाळीस लोकांना संपूर्ण भारतभरातून त्यांनी निवडलेलं होतं आणि त्यापैकी फक्त मी सोडलं तर सगळ्यांच्या सोबत त्यांची पत्नी होती. तुम्ही मगाशी मयूरदादा एक उल्लेख केला दादांबाबत की ते शिव्या खातात. तुम्ही ते लैला मजनूतलं गाणं ऐकलंय का? जिसने पाप ना किया हो वो पापी ना हो. ती लैला असं म्हणते की जो खरोखर पापी नसेल त्यानेच मजनूला दगड मारा. इथं जेवढे सन्माननीय उपस्थित आहेत ज्यांच्याबद्दल मला कमालीची सहानुभूती आहे, त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की मी कधी शिव्या खाल्ल्या नाहीत. त्याच्यामुळे ही कंसातली वाक्य असतात दादा, हे समजून घ्यायचं असतं. तुम्ही हेही म्हटलं की काही पत्नी आपल्या पतींना देव मानतात, नशीब ती शेंदूर लावत नाहीत, त्यांचा मनाचा तो मोठेपणा आहे. आदरणीय आपले शेखरदादा, आदरणीय गिरीश दादा, आपण खरोखर भाग्यवान आहात. आपल्याला वहिनी साहेबांनी किडनी दान देऊन आपल्याला जीवनदान दिलेलं आहे. मला खात्री आहे त्यांना या गोष्टीचा कधीच पश्चाताप होणार नाही, याची काळजी आपण आयुष्यभर घ्याल. खरं म्हणजे मी मगाशी म्हटलं होतं की मी एकटा असा होतो की माझ्यासोबत पत्नी नव्हती. याचा अर्थ असा नाही की ती मला आवडत नाही. चाळीस वर्षापासून माझ्या हृदयात आहे, किंबहुना तिची जबरदस्त साथ आहे म्हणून मी थोडंफार काहीतरी करू शकतो. चाळीस वर्षामध्ये घरात मीठ एका पीठ हे मला माहीत नाही. मित्रांचं, नातेवाईकांचं सुख दुःख, मरण धरण, घेणं देणं सर्व तिच्याकडे आहे. मला देवाच्या नावावर सोडून दिलेलं आहे. मी तिला खूप मिस करत होतो. माझ्या सोबत होते दादा आमच्या मंगळग्रह सेवा संस्थेचे सचिव आदरणीय बाविस्कर सर. दादा, लोकांना भाऊ असतात, बहिणी असतात, काका, आत्या, मावशी, सगळे नातेवाईक असतात, तरी देखील आपण मित्र का जोडतो?
आपण जे आपल्या पत्नीसोबत शेअर करू शकत नाही, आपल्या नातेवाईकांसोबत शेअर करू शकत नाही, ते आपण आपल्या मित्रांसोबत शेअर करू शकतो. आणि परमेश्वराने माझ्या नशिबी असे काही मित्र दिले दादा की ज्यांच्या असण्यामुळे माझं आयुष्य जे आहे ना ते खऱ्या अर्थाने फुलत आहे. आपण पाहतो दादा की इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असो की छत्रपती संभाजी महाराज असो, यांचा घात जर कोणी केला असेल तर मित्रांनी केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना अकाली दुर्दैवी मृत्यू देखील प्राप्त झालेला आहे. आणि मी इतका भाग्यवान आहे की माझ्या मित्रांमुळे दिवसेंदिवस एक नव्या आयामांपर्यंत पोहोचतोय. मी नेहमी व्यासपीठावर असतो दादा आणि ते खाली बसलेले असतात, पण हे स्थान जे ना मला फक्त त्यांच्यामुळे मिळालेलं असतं. आणि त्यामुळेच मी ठरवलं की पत्नी तर हृदयात आहे, पण इतक्या सगळ्या मित्रांना तिथं नेणंही शक्य नव्हतं, म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात जे माझ्या हृदयाच्या सगळ्यात जवळचे आहेत त्या बाविस्कर सरांना मी सोबत नेलं. दिल्लीला आमच्या मंदिराची काही कामं होती, मी त्यांना म्हटलं आपल्याला मंदिराच्या कामासाठी जायचं आहे. त्यांना सांगितलं पण नव्हतं की आपल्याला कुठं जायचं आहे दुसऱ्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या कार्यक्रमात आले आणि त्यांनी जेव्हा पाहिलं की हा कार्यक्रम काय आहे, तर मला बोलले की म्हणे सर सगळ्यांच्या सोबत त्यांच्या बायका आहेत, तुम्ही मला का आणलं? त्यावेळेला मी त्यांना उत्तर दिलं नाही. त्याचं उत्तर आज तुम्हाला जाहीररित्या देतो सर की तुमच्या असण्यामुळेच मला ह्या सगळ्या पदव्या मिळत आहेत, हा सगळा मान मिळतोय. तुम्ही खाली बसतात, मी वर बसतो सर. तुम्ही माझ्यासाठी जे करतात त्याच्या तुलनेने मी तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही याची मला जाणीव होती. आणि जो मला हृदयापेक्षा प्यारा आहे, जो मला जीवापेक्षा प्यारा आहे, अशी व्यक्ती जेव्हा माझ्यासोबत असेल तर माझा आनंद काही पटीने द्विगुणित होतो. यांच्याशिवाय सर माझं जग सुनं आहे. म्हणून हा सर्व सत्कार, हा सगळा मान मी माझ्या या मंगळग्रह सेवा संस्थेच्या माझ्या सगळ्या जीवाला जीव देणाऱ्या मित्रांना अर्पित करतो. हे सगळे श्रेय त्यांचं आहे सर. ते पुण्य आहे, मी फक्त शून्य आहे. आज नेहमी Mahale sir, Mahale sir, Mahale sir हे नाव होतं सर. मला ज्यावेळेला फक्त मंदिर आणि माझं नाव असं एकत्रित जोडलं जातं ना, मला यातना होतात, कारण मुळात ते श्रेय साक्षात त्या परमेश्वराचं आहे. महती त्याची सर, कीर्ती त्याची आहे आणि त्याच्यासोबत माझ्या जीवाला जीव देणारे हे मित्र आहेत. नाव नेहमी शिवाजी महाराजांचं झालं, पण शिवाजी महाराज सुद्धा म्हणायचे की माझे मावळे आहेत म्हणून मी आहे, माझे मित्र आहेत म्हणून मी आहे सर. त्याच्यामुळे आजचं हे हा सगळा मान, माझे सगळे यश जे आहे मी त्यांच्या चरणी समर्पित करतो. आमच्या या संस्थेमध्ये, आमच्या मित्रांमध्ये दादा मी वयाने लहान आहे, पण सगळेजण मी जे सांगतील ते ऐकतात. हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे दादा. आजच्या या कलियुगामध्ये लोक बापाचं ऐकत नाहीत आणि हे माझे मित्र माझ्या शब्दाबाहेर जात नाही. असे मित्र लाभण्यासाठी दादा फार पुण्याही लागते, ती पुण्याही मला आहे, त्याच्यामुळेच मी आहे.
आज माझ्या प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींना ते ॲक्सेप्ट करतात. माझ्या अनेक गोष्टींवर ते पांघरून झाकतात. मला त्यांची पूर्ण कल्पना असते दादा. त्याच्यामुळेच मी हे यश त्यांना समर्पित करतोय. एक मुलगी या ठिकाणी आली, तिचा उल्लेख असा झाला की तिला वडील नाही आहेत. असं कधी कोणी मानू नये. आपले आईवडील कधीच आपल्याला सोडून कुठं जात नाही. आत्मा नश्वर असतो असं म्हणतात. आपले आईवडील नेहमी आपल्यासोबत असतात. कधी स्वतःला पोरगं मानू नका. आपण आपल्याला पोरगं मानणं हा आपल्या आईवडिलांचा अपमान आहे. असं कधीही म्हणू नका की माझे वडील नाहीत, माझी आई नाही. ते नेहमी आपल्यासोबत असतात. त्यांचं असणं जे आहे ना त्याच्यामुळेच आपलं असणं आहे. हे हा भाव, हा ऋणभाव कायम मनामध्ये ठेवा. खूप काही बोलण्यासारखं आहे पण शब्द सुचत नाही दादा. बस मी आपल्या सगळ्यांच्या ऋणात राहू इच्छितो.